नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या या चॅनलवर. मित्रांनो, मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल असं वक्तव्य केलं जेणेकरून त्या ठिकाणी जे मोठ्या प्रमाणात त्यांच्या वक्तव्याची चर्चा होताना दिसत आहे. अनेक ठिकाणी त्यांचं कौतुक होत आहे, तर काही मनुवादी लोक जे आहेत याच्या विरोधात देखील जाऊन वक्तव्य करताना दिसत आहे. तर नेमकं असं काय म्हणाले ते आपण पाहूया, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ हे जे आहेत लखनौ या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भव्य दिव्य पुतळा बसवत आहे. त्या ठिकाणी सांस्कृतिक हे देखील उभारत आहे आणि त्यासोबत त्या ठिकाणी जे आहेत ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं मोठं असं स्मारक देखील बांधताना दिसत आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर त्यांनी एका कार्यक्रमामध्ये बोलत असताना त्यांनी वक्तव्य केलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे आपल्या भारत देशाला आज स्वातंत्र्य आहे. आपण जे या ठिकाणी तुम्ही जे तुमचे विचार प्रकट करताय किंवा एका कॉमन माणसाला आपले विचार प्रकट करण्याचा जो अधिकार देण्यात आला आहे तो फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे देण्यात आलेला आहे. अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी त्या ठिकाणी त्यासोबत ते बोलत असताना म्हटले, आपल्या समाजामध्ये कोणी एकदम कमजोर तबक्यातून जरी येत असेल आणि त्याला बोलायचा, हसण्याचा, राहण्याचा हा संपूर्ण जो काय अधिकार असेल तो संपूर्ण अधिकार फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानामुळेच आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान लिहिलं आणि त्या संविधानामध्ये त्यांनी अशा काही त्या ठिकाणी तरतुदी करून ठेवल्या की त्या ठिकाणी जे आहे गोर गरीब असो, श्रीमंत असो, प्रत्येकाला आपले विचार प्रकट करण्याचा अधिकार समान देण्यात आला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फक्त त्याच ठिकाणी नाही थांबले, तर त्यासोबत त्यांनी त्या ठिकाणी जे आहे असं देखील लिहून ठेवलंय की या ठिकाणी जो एकदम अत्यंत गरीब घरातून जरी एखादा व्यक्ती येत असेल तरी त्याला बेसिक नीड्स म्हणजे बेसिक गोष्टी भेटल्या पाहिजे, जसं की त्याचं शिक्षण असेल, ह्या गोष्टी असेल आणि त्या सरकारला करायला भाग पाडलेला आहे. आणि हे संपूर्ण संविधानामध्ये त्यांनी इतकं सुंदरपणे लिहून ठेवलेलं आहे की भारत देशामधील प्रत्येक मागासवर्गीय असेल, गरीब असेल किंवा अत्यंत ज्या व्यक्तीला काही माहीत नसेल, दुनियादारी माहीत नसेल, त्याला देखील शिक्षणाचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मिळवून दिलेला आहे. त्यासोबत ते बोलत असताना म्हटलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न होतं, त्यांच्या भारत त्यांचं भारत देशाबद्दल एक स्वप्न होतं. त्यांच्या स्वप्नातील भारत देश असा होता की या ठिकाणी कोणी उच्च नसेल, कोणी नीच नसेल, कुठली जात नसेल, कुठला धर्म नसेल, या ठिकाणी सर्व सम धर्म समनिरपेक्ष असे वगैरे असतील, असं त्या ठिकाणी त्यांचं म्हणणं होतं. या ठिकाणी ज्या भारत देशामध्ये समता, बंधुता या गोष्टी आणल्या पाहिजे. प्रत्येक माणसाला, प्रत्येक व्यक्तीला आपला समानता दिसली पाहिजे, त्याला जे आहे कुठल्या प्रकारचं त्या ठिकाणी परेशानी झाली नाही पाहिजे किंवा जातीवाद त्याला सामना करावा लागला नाही पाहिजे. आणि त्यांचे ते वक्तव्य ऐकल्यानंतर त्या ठिकाणी मंचवर बसलेल्या लोकांना चांगला जबर धक्का बसला, कारण ते आजपर्यंत फक्त हिंदुत्ववादी हिंदुत्ववादी याच गोष्टींची टिमके वाजवताना ते लोक दिसत होते. परंतु जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं भव्य दिव्य स्मारक लखनौमध्ये बांधलं जाणार आहे आणि तेही मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालं आहे आणि त्यांच्या म्हणण्यानुसार त्या ठिकाणी बांधलं जाणार आहे, सांस्कृतिक भवन बांधलं जाणार आहे, गोरगरिबांना शिक्षण मिळावं यासाठी त्या ठिकाणी स्कॉलरशिपच्या योजना देखील राबवल्या जाणार आहे. अशा अनेक गोष्टींचे त्या ठिकाणी खुलासा जेव्हा मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी केला त्या ठिकाणी, तेव्हा त्या ठिकाणी असणाऱ्या मनुवादी लोकांना मोठा जबर धक्का बसलेला आहे. तरी तुम्हाला याबाबत काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.